कोपरगाव शहरातील मोहनी राजन नगर भागात बुधवारी दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन तुंबळ हाणावारी व दगडफेक झाली अचानक झालेल्या या प्रकारामुळे परिसरासह शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले जमावाने पोलिसांच्या गाडीवर देखील दगडफेक केली पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली या प्रकरणात दोन्ही गटांच्या विरोधी फिर्यादी नोंदवून एकूण त्रेसष्ट जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी सोळा आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत झालेल्या दगडफेकीत काही नागरिक तसेच दोन पोलीस कॉन्स्टेबल जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत लक्षणीय म्हणजे या गुन्ह्यात शिवसेनेचे माजी नगरसेवक राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे यांचे स्वय सहाय्यक तसेच मनसेचे शहराध्यक्ष यांच्यासह अनेक राजकीय या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे घटनेनंतर शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार एपीआय किशोर पवार आदी अधिकारी घटनास्थळी दाखल झाले सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता असून कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात आहे या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक रोठे हे करत आहेत याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी घटनास्थळी तसेच जखमी कर्मचारी यांना भेट दिली दोन काय प्रकार आहे काल रात्री कोपरगाव शहरातील मोहिनीराजनगर येथे पावणे अकरा ते पावणे बारा दरम्यान दोन गटांमध्ये दोन्ही गटाचे लोक गरबा खेळत होते आणि त्या अनुषंगाने तिथून जाणारी एक गाडी होती त्या गाडीवरून धक्का लागला या गोष्टीवरून वाद झाला आणि त्या दोन्ही गटांमध्ये मारामारी वगैरे झालेली आहे त्या अनुषंगाने दोन गुन्हे दाखल झालेले आहेत त्या ह्याच्यामध्ये दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक पण केलेली आहे तर त्या दोन्ही फिर्यादी झालेल्या आहेत त्यात क्रॉस गुन्हा दाखल झालेला आहे कोणाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालेला आहे दगडफेक रायटिंग असे बरेचसे शिक्षण त्यात लागलेले आहेत दोन्ही गुन्ह्यांमध्ये एका गुन्ह्यामध्ये सात आरोपी एका गुन्ह्यामध्ये नऊ आरोपी असे अरेस्ट सोळा आरोपी एकूण अटक करण्यात आलेले आहेत उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे आणि त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी आता पाठवण्यात येणार आहे दुपारी एकूण किती आरोपी आहेत एकूण एका गुन्ह्यामध्ये म्हणजे बावीस आरोपी आणि इतर आहेत बावीस नावं आहेत आणि दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये एकवीस आरोपी आणि त्यांच्यासोबत पंधरा ते वीस लोक असे आहेत दोन्ही गुन्ह्यांमध्ये एकवीस एक बावीस लोकांची नावं आहेत आणि इतर दहा ते पंधरा लोक आहेत की ज्यांची नावं दिलेली नाहीत पण ते तिथे उपस्थित होते अशा पद्धती अशा पद्धतीची घटना आहे ज्याच्यामध्ये दोन अधिकाऱ्यांकडे या गुन्ह्यांचे तपास चालू आहेत अधिकचा तपास झाल्यानंतर मी याबद्दलची अधिकची माहिती देऊ पोलीस कर्मचारी हा याच्यामध्ये एक पोलीस कर्मचारी दोन कर्मचारी जखमी आहेत एक आहेत ते ॲडमिट आहेत आणि एक आहेत ते बाहेरच आहेत म्हणजे त्यांचं किरकोळ जखम आहे परंतु एक आहेत त्यांना थोडा जास्त मार लागलेला असल्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे सर कायदा व सुव्य परिस्थिती पाहता म्हणजे प्रश्न निर्माण झालेला आहे अनेक ठिकाणी चित्र पाहायला तर या अनुषंगाने आता समजा कालच्या घटनेमध्ये रस्त्यावरती खेळत होते तर या अनुषंगाने आज वरिष्ठ अधिकारी पण आमचे आलेले आहेत अपर पोलीस अधीक्षक सर आलेले आहेत तर या अनुषंगाने रस्त्यावर ह्या गोष्टी म्हणजे जे उत्सव वगैरे साजरे केले जातात त्या अनुषंगाने उशिरापर्यंत त्याच्यावरून वाद होतात या गोष्टीवर नक्कीच नियंत्रण आणलं जाईल यापुढे